परभणीतील घटनेनंतर पोलिसांनी परभणीतील दलित वस्त्यांमध्ये कोंबिंग ऑपरेशन सुरू करून अनेक आंबेडकरी कार्यकर्ते आणि तरुणांना अटक केली. यात महिलांनीही लक्ष्य केले लक्ष्य केले जात असल्याचे दिसून आले आहे. मात्र संविधान विटंबनेमागील मुख्य सूत्रधाराला शोधण्यास पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून करण्यात आली आहे.
दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर असलेले भारतीय संविधानची प्रतिकृती एका अज्ञात नामे सोपान पवार असं त्या समाजकंटकाचं नाव आहे, त्यांनी तोडफोड केल्याची बातमी ही वाऱ्यासारखी संपूर्ण maharashtra मध्ये पसरली. त्या आरोपीला अटकही झाली, परंतु त्या आरोपी मागे मुख्य सूत्रधार हा कोण आहे याचा तपास होणे अजून बाकी आहे. आम्ही आताच विभागीय आयुक्तांना भेटून Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की संविधान तोडफोड करण्यामागे जो मुख्य आरोपी आहे तो अजूनही मोकाट आहे, त्याला अटक होणे गरजेचं आहे. कारण असं एक कृत्य हे maharashtra मध्ये पहिल्यांदा घडत घडताना दिसून येत नाही. कारण कारण जेव्हा जेव्हा बीजेपीची सरकार या maharashtra मध्ये येते तेव्हा तेव्हा राजकीय दंगली या मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक दंगली, राजकीय दंगली आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे बीजेपी सरकारने आजपर्यंत केलेलं आहे. आणि काल बंद दरम्यान काही हिंसक वळण त्या बंदला लागलेला आहे, त्याच्या मागे सुद्धा कोणाचा हात आहे याची सुद्धा चौकशी होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि आंबेडकरी चळवळीचे नेते कार्यकर्ते यांची सध्या परभणी जिल्ह्यामध्ये धरपकड सुरू आहे कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली. ती कोम्बिंग ऑपरेशन हे सुद्धा तातडीनं थांबलं पाहिजे, कारण सुशिक्षित वर्ग या यामध्ये टा, टार्गेट केलं जाते. कारण सुशिक्षित सुशिक्षित वर्गाला जर टार्गेट केलं तर त्यांचं आयुष्य बर्बाद होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आतापर्यंत तीनशे ते साडेतीनशे युवकांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहे. आमची अशी विभागीय आयुक्तांना प्रकर्षानं आणि प्रमुख मागणी आहे की त्या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे, भीमनगर, गौतमनगर, अशोकनगर या भागामध्ये सध्या कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. महिलांवरती, युवकांवरती जे कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली त्यांना उचलण्याचं काम चालू आहे, त्यांना मारझोड सुरू आहे आणि त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यास सत्र सुरू आहे. त्या ठिकाणी इंटरनेट सेवा सुद्धा बंद झालेली आहे आणि भ्रमणध्वनी सेवा सुद्धा बंद झालेली आहे. त्यामुळं विभागीय आयुक्तांनी तेथील जे कलेक्टर साहेब असतील त्यांना तातडीनं, त्याचे एस पी असतील, सी पी असतील त्यांना आदेशित करावं आणि जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे ते तातडीनं थांबवावं अशी.
तुमची तुमची विभागा सोबत काय चर्चा झाली?
विभागीय आयुक्तांना आम्ही आमच्या प्रमुख मागण्या घेऊन निवेदन दिलंय. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही आता तेथील कलेक्टर असतील, एस पी, सी पी असतील, त्यांच्यासोबत संपर्क करून त्यांना आम्ही अ, जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे ते थांबवण्यासाठी आम्ही अ, त्यांना आदेशित करूया, असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आपलं नाव?
Manish Rode, Republican Party of India, Sachin Kharatgad जिल्हाध्यक्ष.